आजची रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे आणि मुलांनी केव्हाही जरी तुम्हाला करून मागितलं ना, हा खमंग तुम्ही करून देऊ शकता. अतिशय सॉफ्ट आहे, याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं इनोसुद्धा टाकलेलं नाही आहे, तरी पण अतिशय सुंदर आणि छान आणि सॉफ्ट अशी होते. चला पटकन रेसिपीला आता इथे आपण सुरुवात करू. इथे 1 वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. कोणत्याही तुम्ही एका वाटीचं माप घ्या आणि दही टाकायचे. इथे दही माझं थोडंसं पातळ होतं म्हणून थोडंसं जास्त दही टाकण्यात आलं. तुम्ही अर्धी वाटी दही त्यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला पूर्ण दोन्ही साहित्य आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला 10 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून. तर तोपर्यंत 4 मिरच्या घ्यायच्या किंवा तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि कोथिंबीर थोडंसं जास्त घ्यायचं. तिन्ही याचं आपल्याला काय करायचं आहे, मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरवर बारीक वाटण झाल्यानंतर अशा पद्धतीने झालं आहे आणि आपला रवासुद्धा छान मुरलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, परंतु तेवढं पाणी लागणार नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला. मला फक्त इथे अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि बॅटर आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त आपलं बॅटर छान झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचे आहे. आपण आता वाटण केलं होतं ना, ते वाटण त्यामध्ये पूर्ण आपल्याला टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं 2 चमचे. थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार आपल्याला थोडं मीठ टाकायचं, अर्धा चमच मीठ टाकायचं. आणि इथे मी आता खाण्याचा सोडा वापरलेला आहे, बघा बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि तो बेकिंग सोडा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, थोडा टाकायचा आणि लगेच मात्र आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. एका साईडला आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. मी कुकरमध्येच पाणी गरम करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. आणि ती प्लेट आपल्याला त्या कुकरमध्ये ठेवायची आहे आणि वरून आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा ढोकळा आज मी तुम्हाला रव्याचा करून दाखवणार आहे. खूप झटपट होतो आणि तितकाच टेस्टीसुद्धा होतो. आणि 10 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे गॅसवर. सुरुवातीला 5 मिनिट फास्टमध्ये आणि नंतर मध्यममध्ये ठेवायचं आहे. 10 मिनटामध्ये आपल्याला चेक करून बघायचं, जर तुमचा ढोकळा खूपच चिपकत असेल तर परत तुम्ही 1 मिनटं होऊ देऊ शकता. परंतु इथे ढोकळा आपला मस्त अति छान झालेला आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर लगेच आपल्याला त्याचे काप करायचे नाही आहे.
मस्त थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता ढोकळा बघा इतका सुंदर झालेला आहे. सुरुवातीला काठाने आपल्याला काप करून घ्यायचा आहे. बघा मागूनसुद्धा अतिशय सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि स्पंजीसुद्धा झालेला आहे. आता याच्यासाठी फोडणी तीळ, मोहरी आणि कढीपत्त्याची पानं आणि तेलामध्ये छान होऊ दिलेला आहे आणि तो आपल्याला फोडणी टाकायचा आहे आणि नंतर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. आता तुम्ही याचे काप छोटे मोठे कसेही करू शकता. बघा आतूनसुद्धा मस्त सॉफ्ट आणि जाळीदार असा हा रव्याचा ढोकळा झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा, एन्जॉय.